त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातली बार्शी. तीन ठिकाणी हायक्रेज हायटोन ब्रँड अखंड महाराष्ट्रानं अनुभवला. रुबाबदार पोशाख आणि रुबाबदारपणे राहायचं असेल तर हायटोनला भेट द्या. समालोचक मंडळांनी रुबाबदारपणा काय असतो एकदा अनुभवला आणि खऱ्या अर्थानं त्याच बैलगाडी क्षेत्राला एक वेगळी दिशा देणारं सर्व समालोचक मंडळींना मानपान आणि पोशाख दिला हायक्रेज आणि हायटोनना, ते सन्मान्य भालचंद्र दादा कदम आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं स्वागत आहे.
हा सोडा गाड्या सोडा.
हा
शेवटचा लॉट या मैदानातला तयार व्हायचा. शेवटचा लॉट एक्कावन्न ते शंभर, एक्क्याण्णव ते शंभर,
शहाऐंशी शहाऐंशीचा या ठिकाणी निकाल पेंडिंग आहे. नाही अजून दिला.
एक्क्याण्णव ते शंभर तयार राहायचा. शेवटचा लॉट या मैदानातला दहा गट तयार राहा.
मेजर सागर बर्गे कोरेगाव यांच्याकडून या ठिकाणी समालोचन करताना पाचशे रुपये बक्षीस आहे. आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. नाही दिला अजून. नाही. अय पुढे गेले रे. थांबा, अजून निकाल नाही दिला, निकाल नाही दिला, थांबा.
हॅलो.
शहाऐंशी चक्कर भर निकाल दिलाय का? नाही दिला अजून.
शहाऐंशीचा निकाल आणा हो.
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, गाडी क्रमांक त्र्याऐंशी मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली डुंगी एक्सप्रेस कुमार परेश शेठ पाटील, विधान विवेक शेठ पाटील डुंगी पनवेलकर आणि रमेश मध्ये अशोक मधने कर्जवणेकरांचा डुंगी एक्सप्रेस नंद्या पाहिला. त्याबद्दल या ठिकाणी समालोचन करताना दोनशे बक्षीस आहे. आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. सोन्या आणि नंद्या पळाला. डोंगी एक्सप्रेस नंद्या अक्षरावर अर्पणवाडी करा या ठिकाणी पाचशे बक्षीस आहे. अक्षरावर आपलं बक्षीस घेऊन जा. आणि विकास शेठ पाटील डुंगी पनवेल याच्यावर समालोचन करतात दोनशे बक्षीस. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गाडी क्रमांक सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पळतोय. सत्याऐंशी मध्ये लढत आहे. पलीकडे मथुर आहे, अलीकडे राजे, मधी बावरे, दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळतोय. ज्या बैलानं मुंबई गाजवली, घाट गाजवला, असा राहुलभाई पाटील आदवली कल्याण करायचा मथुर.
बघा प्रेक्षक बघा, गर्दी बघा. ना भूतो ना भविष्याचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान. बघा माणसांची गर्दी
ए गाड्या सोडाय गेले. ए मधनं पळणार मागा अठ्ठ्याऐंशी वळलाय. हे मधनं पळणार.
बघा.